पावसाळा सुरू होताच विविध आजारांनी डोकं वर काढलंय. अमरावती जिल्हा रुग्णालयात विविध आजारांचे रुग्ण दाखल झाले. एका बेडवर दोन रुग्ण उपचार घेत आहेत. सध्या अमरावती जिल्ह्यात डेंग्यूचे बहात्तर आणि चिकनगुनियाचे बत्तीस रुग्ण आहेत. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात रुग्णांची गर्दी झाली आहे. पावसाळ्यात आपल्या घराबाहेर व घरात स्वच्छताबाबत काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी केले आहे.
सद्यस्थितीमध्ये आता जानेवारीपासून आपण ज्यावेळेस पाहतो तर डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियाचे रुग्ण आढळलेले आहेत. तर सद्यस्थितीमध्ये आपण एवढंच लोकांना आवाहन करू शकतो किंवा आता हे पावसाळा चालू झालेला आहे, तर अडगळीच्या जागी जे पाणी साठतं तर ते आपण साठू द्यायला नाही पाहिजे. तसंच आपण जे पाणी वापरतो तर ते पाणी वेळच्या वेळी वापरलं पाहिजे आणि दिवसात आठवड्यातून एक दिवस तुम्ही ड्राय डे वाप ठेवायचा आहे. त्या दिवशी थोडे भांडे कोरडे करून मग पुन्हा पाणी भरून घ्यायचं, ज्या ज्यामुळे की हे डेंग्यू, चिकनगुनिया यांचे जे डास आहेत यांची उत्पत्ती होणार नाही. तसेच आपल्या गच्चीवर आहे किंवा आजूबाजूला आहे, ज्या ठिकाणी पडीक सामान आहे, बादल्या आहेत, मडके आहेत किंवा टायर आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा पाणी साचून डेंग्यूची वाढ होत असते. तर या ठिकाणी आपण वाढ वाढ होणे म्हणून काळजी घ्यायची. जानेवारी चोवीसपासून ग्रामीण भागामध्ये आज तागायत एक जानेवारीपासून आज तागायत डेंग्यूचे अठ्ठेचाळीस आणि शहरी भागामध्ये चोवीस पेशंट आढळलेले आहेत आणि चिकनगुनियाचे पंचवीस ग्रामीण भागात आहेत आणि सात शहरी भागात आहेत. एवढंच आव्हान आहे की जसं आता सांगितलं की पाणी साठवण्यावर काळजी घेणे, तसेच नागरिकांनी पूर्ण कपडे वापरणे, आपले अंग हातपाय पूर्णपणे हे होतील, तसेच बाकी मस्किटोज नेट वापरणे आणि डासाची उत्पत्ती आपल्या आजूबाजूला होणार नाही याची काळजी घेणे.